किती वेळा सांगितलं ते आता जुनं झालं सोडा आता त्याच्यानंतर तिसरा शपथ विधी केला आम्ही आम्ही घर वगैरे फोडणारे नाही पवार पवारसाहेबांचं घर एकाच कारणाने फुटलं की ते पक्षी फोडत नाही आम्ही आम्ही घर फोडत नाही आम्ही पक्ष फोडत नाही पण संधी जेव्हा आम्ही कोणी आमच्या सोबत येतो तर ती आम्ही सोडत नाही तर सोबत घेतो सोबत आलं तर का आपण त्या ठिकाणी टाळायचं असं आहे शिवसेनेची ही परिस्थिती का आली ती फॅमिली फर्स्ट मुळे आली आणि राष्ट्रवादीची परिस्थिती का आली फर्स्ट फॅमिली फर्स्ट मुळे आली म्हणजे <laughs> त्या ठिकाणी शेवटी अजितदादानी हा पक्ष पवार साहेबांसोबत उभा केला पवार साहेब नक्कीच त्याचा चेहरा असतील पवार साहेब नक्कीच त्याचे नेते असतील पण जमिनीवर पक्ष उभा करताना अजितदानानी श्रम घेतले अजितदादा एक मान्यता देखील होती आमदारही अजितदादांच्या पाठीशी होते अशा परिस्थितीमध्ये अजितदादांना सातत्याने डावल गेलं आणि म्हणजे यांनी जो प्रश्न विचारला त्याचं थोडं उत्तर याच्यात येत आहे की प्रत्येक वेळी त्यांना समोर करायचं आणि नंतर तोंड घाशी पाळायचं आणि त्यांना विलन करायचं ही जी काही पद्धत झाली त्याच्यामुळे अजितदारांना त्या ठिकाणी वाटलं की आता आपला विचार होणार नाही आपल्याला विलन करण्यात येत आहे कारण आपण विलन झाल्याशिवाय दुसरं कोणीतरी नेता ने होऊ शकत नाही शेवटी अस्तित्वाचा विचार जेव्हा माणसाला करावा लागतो आणि अस्तित्वाची लढाई असते त्यावेळी निर्णय घ्यावे लागतात घेतला त्यांनी निर्णय राज ठाकरे म्हटले की काँग्रेसला मतदान करा यासाठी खत्मे काढले जात आहेत भाजपला पण असंच वाटतं का पुण्याच्या बाबतीत काहीतर मागे